फक्त 100 रुपयाला तुम्हाला मिळते बटर चिकन थाळी, त्या संग रोट्या, राईस, तांबडा रस्सा. वा! आकाश म्हणत होता मस्तपैकी नाश्ता करायचा. मी म्हटलं झाल्या दुपारचं जीव्या डायरेक्ट. आता स्वस्तात मस्त थाळी खायची म्हटलं, अनेक मेंबर वाढवला, म्हटलं होऊ दे खर्च. गाडी गाठली डायरेक्ट शाहूपुरी कुंभार गल्लीत. ही दोघं मला म्हणाले, 100 मध्ये कुठं नॉनव्हेज जेवण मिळते बे? मी म्हटलं हा, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, क्वालिटी दाखवायचं, क्वालिटी खायचं. 100 मध्ये बटर चिकन थाळी मिळणार कुठं? बन्सी घरगुती खानावळीत. इकडे बघा, रोट्या करायचं चालेल आणि फॅमिली सोबत जरी आला तरी काही विषय ना, निवांत. बटर चिकन थाळी फक्त दुपारी मिळणार, रात्रीसाठी वेगळा मेनू आहे. भाऊ कसं बटर चिकन खायचं म्हटलं हरकले बघा. हे बघा, मस्तपैकी बटर चिकन, इकडे तांबडा रस्सा. हे हॉटेल मांसाहारी जेवणासाठी ऑलरेडी फेमस आहे, कारण त्यांनी दुपारसाठी ऑफर काढल्या. 100 रुपये राव बटर चिकन, तांबडा रस्सा, रोट्या, राईस एवढं सगळं मिळतंय. त्यात एकदम घरगुती चव असल्यामुळे बुकणार आहे रस्सा क्वालिटी. आणि शंभरीमध्ये म्हटलं तर तुम्हाला असं वाटलं की पातळ ढाल देतील, हे क्वालिटी 5 स्टार पेक्षा भारी. आकाश ऐकते दणका द्यायला डझनाने कोंबड्या सापवते. आणि इथला राईस तर मला पहिल्यापासून आवडतोय, मसाला राईस एकदम जबरदस्त. त्यावर बटर चिकन टाकायचं आणि चरचरीत रस्सा होता, त्यावर चाळा लिंबू पिळायचा, राईस सगळा घुसळून घुसळून करायचा आणि द्यायचा दणका. जेवण असलं जबरदस्त होतं का नाही, एवढं घुमवलंय की कंप्लीट ताट धुवायची आता गरज नाही. तुम्हाला पण ही बटर चिकन थाळी खायची असली दुपारी या आणि मस्तपैकी मी तर दणका दिलाय. डेरी कशी टमटमीत झाले बघा.